बस.
बघ कसं बसते टाकी.
अरे बस, अरे बस, व्यवस्थित व्यवस्थित बस. नीट बस बस. ये तिथे. उभा राहा. पाटील, उभा राहा. उभा राहा. उभा राहा म्हणलं की उभा राहतंय.
बबी, कुठं फिरून आला? कुठं फिरून आला?
इथंच फिरतोय, कुठं जात नाही.
अरे बाबड्या, बस झाला ना एक राऊंड?
बस का आता?
एक राऊंड बस का?
बस का?
होय रे. नाही, अजून एक मारायचा.
एका राऊंड मध्ये भागतंय का त्याचं आपलं?
मग किती मारायचे अजून? एक एक बस का?
उठून उभा राहा, उभा राहा, उभा राहा. ए हिरो, उभा राहा, उठ.
चलो, बस झालं. सगळं बघून घे, बघ उभं राहून.
उभा राहा उभ्या.
सगळं उभं राहून बघता इकडं तिकडं.
आता बघतोय ते, हे बघ, चालेल. दोन मोजले, किती आहेत ते? 14 आहेत का 13? 14 आहेत का 13 आहेत बाळा?
14 आहेत ना? 14 आहे ना बबी? 14 मजले आहेत ना?
14 आहेत.
बघतोय चक्कर.
आता बस हा बाब्या, बबड्या. ए बाबा, बस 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 रे बस.
शंडवाष्टी बाबा, थंडी पडली, नको.
ऐक ना बाळा, ऐक ना, ऐक ना, ऐक ना. आता ये, आता बघ माघारी फिरणार आणि खांद्यावर बसणार.
थंडी पडली बाळा, बाद झालं.
आता तसा राऊंड मारणार मी आता एक त्याला.
बरं बस, चल बाबाच्या खांद्यावर बस.
Kingbabdya, चल खांद्यावर बस. बाब्या चल, ये इथं चल.
चल खांद्यावर बस.
हा बस बस, अजून एक राऊंड मारू. हो म्याव.
आजच उभं राहायचे का धरून?
काय रे बाळा,
धरून उभं राहायचे?
काय रे बाळा? फिरून बस बस. उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, हा उभा राहा, जाऊ जा. तू इथे, इथे, इथं उभा राहा. तू इथे कसं उभा राहायचं?
उभा राहा सर, उभा राहा, उभा
काय चेक करतोय खाली बबी? बबी काय बघतोयस?
तो नाटकी ते मित्र ए बाजारात आता बस Kingbabdya. ए कुठली पद्धत आहे बसायची? आता बस ना आता, आता बस, आता बस, बस ना, बस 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 बस.
बस झालं ना?
ए हिरोच आहे नुसता दुसरा. खांद्या बस, चल मग बस खाली बस.
बस ना आता, आता बस ना, आता जाग्यावर चला.
ही गाडी फास्ट केली, घेतली, काय केलं तो ना एवढा शहाणा आहे ना, बरोबर बस. बस का पाटील? अरे बस की, किती आता ए बस आता बस.
बस बाबा, मी चालले वरती, मी चालले बबी वरती.
हो हो खांद्या बस, चल.
थंडी वाजते, बस झालं.
थंडी वाजते बाब्या. तू एकटाच बस, तू तुझी गाडी आणि तू आणि तुझ्या बापाची गाडी. तू कसं बसलंय?
धरा.
एका दिवशी ना सेफ्टी गळून पडणारच आहे, मला माहिती आहे.
हो म्हणते हो.
तू मांजर आहे ना, मांजराचा ना तू पोरगा होणार आहे एक दिवशी. आता जाग्यावर जायचंय, आता नाही, आता जाग्यावर.
नाही जायचं
ऐक की हिरो, चला आता जागेवर जाऊ तिथपर्यंत आता.
इथून गाडीच्या जागेपर्यंत बस. तिथपर्यंतच बस झालं. मी
बाबडी तिथपर्यंत आता बस.
म्हणजे पुढे येतात त्याच्या
हा बस उघड्या बस आता बाळा, तुझं शहाणपणा तुझ्याजवळ हा बाळा आता. हा? चला ए
तो तिकडं बसलं जाऊन.
चला उठा, चला आता, चला उठ. हा चल, बस बस बस, चल.
हम्म हम्म. चावी
शंभूला आणायचे परत, शंभूला पण आणायचे ना मला, तुला एकट्याला थोडी आणायचे ते.
काय बघतो?
<laughs> दिवाळी झाली, सारी झाली.
झाली दिवाळी.